जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधायला मनोज जरांगे पाटलांच्या मुळं महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली. बार्शी तालुका त्या कुणबी नोंदी शोधण्यामध्ये आघाडीवर नेहमीच राहिलेला आहे. आत्तासुद्धा मला बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांना एक गोष्ट सांगायची आहे की आगलावे बावी या गावामध्ये यशवंता विठोबा आगलावे यांची एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची कुणबी नोंद सापडली, जे मुडीमध्ये अठराशे अठ्ठ्याऐंशी साली सॉरी अठराशे अठ्ठ्याऐंशी सालची मुडीमधली त्यांची नोंद सापडली आणि एका नोंदीवरून आतापर्यंत सव्वीस कुणबी दाखले आमच्या हातामध्ये आलेले आहेत. सव्वीस कुणबी दाखले आतापर्यंत आम्हाला मिळालेले आहेत. या पुढच्या काळामध्ये सुद्धा आणखी त्या एका नोंदीवरून जवळपास पावणे दोनशे दाखले निघणार आहेत. म्हणजे एकूण एका नोंदीवरनं दोनशे दाखले हे बार्शी तालुक्यातल्या एका नोंदीवरून निघणार आहेत आणि त्या एका नोंदीमुळं दोनशे मराठ्यांच्या मुलांना कुणबी सर्टिफिकेट मिळणार आहे, ते ओबीसीमध्ये जाणार आहेत. त्याच्यामुळं बार्शी तालुक्यातील जास्तीत जास्त समाज बांधवांनी आपल्या कुणबी सर्टिफिकेट काढून घ्यावं अशी आमची गरजवंत मराठ्याच्या वतीनं सर्व समाजाला विनंती आहे. आणि मनोज जरांगे पाटलांना धन्यवाद देत असताना आम्ही मराठा बांधवांना असं आव्हानसुद्धा करतोय की तुम्ही ते कोण आपल्यावर ओरडते ते की मराठ्यांचं वाटोळं झालं, मराठ्यांना मुंबई जाऊन काय मिळालं, त्याच्याकडं अजिबात दुर्लक्ष लक्ष देऊ नका. तुम्ही दुर्लक्ष करा, कारण जे पाहिजे मराठ्यांना ते मिळायला लागलेलं आहे आणि मराठ्यांना मिळणारच आहे. त्याच्यामुळं कोण कुत्री ओरडत असलेली, भुकत असलेली, त्या भुकणाराकडं अजिबात मराठ्यांनी लक्ष द्यायचं नाही. मराठ्यांनी फक्त तुमच्या स्वतःच्या असणाऱ्या नोंदीवरून तुम्ही सर्टिफिकेट काढून घ्या, अशीच आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी विनंती करतोय. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.